यांच्या अतिशय अमानवीय मृत्यूच्या नंतर आज सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं समाजभूषण आदरणीय मनोज दादा जरांगी पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पालक आमच्या सर्वांचा आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रकाश दादा तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब सॉरी ते आमच्या सर्वांमध्ये ज्येष्ठ आहेत चूक भूल क्षमा असावी नाही आमदारकीमध्ये मध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो खेळचे बाबा आले असते ना तर नाही काकाजी आलेले हा आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ मोहनरावजी जगताप महबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत स्वारी जिल्ह्याचे क्रमांक चे, क्रमां चे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदार आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या गा मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप भैया शिरसाजर साहेब आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागे बसलेत रमेश भाऊ पोकळे पाठीमागं बसलेले आहेत आमचे सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे जी आमदार माझे मित्र आहेत ते राजांच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझा पीए इथे येऊन तर बरोबर आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेज वरून खाली उतरल्यावर चप्पल काढून सा एक गुपचूप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि या ठिकाणी काय हे खूण होतात मर्डर होता परंतु ह्या खुनाची पद्धत फार चुकीची ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळ घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीचा टायर खाली घाला अर्पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्ष्याला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या हिकाडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेला घाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्नचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद नाही तर उलट होत तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती राखगाव म्हणत होतो सत्कार करू नका तरी सुद्धा तो पाठ मला नाही गावातून जाईन ना, आम्ही सत्कार करतो मतं किती होते ते रामकृष्ण हायक पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिकरांचा सुद्धा मोक प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या खूप प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केलेला तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप वैश्यू तई जो इंडिया आणि आसनी आसमी नारपाळी एक कान परत हाणले ना त्या कानाकडे हां पाटात पळत पळत जाते हंगात त्याच्या बिलकुल सुपारी सुद्धा यांचे मान मानवाट नाहीत आणि काही बी येते आणि काही टाकेत सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच, हो हेच, हेच लोक मनोज वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आमचा आम्ही नाही केला टरबुजा आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठो मला शिवा घेते मला गाड्या देते याची अवकात काय त्याची अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदानांनी उली आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनू भाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले वरले शाही एका लावायची शाही आणि तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बुथवर ताब्यात असतील तुमचे निवडणूक आहे अरे हे काय राजासाहेब देशमुख आहे ना इथं मतदानाच्या दिवशी याला बदलित ऍडव्होकेट माधव जाधवला बदलित पोरवे फडकत आहे याचा माप आर गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बार करता गाड्या पूजितानी परत एखाद्या चौकात गोळी मार भेजो में भेजा जो करता है असा कोणतं तरी पे सत्य का काय पिक्चरमध्ये जाणव या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे मार किदर भी हो गया बाराशे तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे मानायचे पाहिजे आमचं आणि ज्या दिवशी कुणी गोळी झालणारे जेव्हा गोली पे हमारा नाम को, उसको कोई भी रोक होई मला घाबरायचं नाही ते जे झालंय संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय अरे दोन लिटर रक्त त्याच्या बाडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच घ्या पावणे तीनशे पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडे म्हणून वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो सवाल आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरड का धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाच्या अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतलं गँगवर कुणी जर केला बंद केलं असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले जे माणसं चांगले आहेत आहे तुम्हाला माणसं जमत नाही तुम्हाला असे पाहिजे जे हो जे हो आमची आवलाद जे हजूर करणारे नाही आमची आवलाद स्वाभिमानी अवलाद आहे तुमच्या पुढे जे हजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही आणि उद्या मी कदाच करणार नाही राजकारणात बाजूला जाऊन परंतु आहे तुम्ही जस यायला पाहिजे तुम्ही आला नाही चुकलात याच उत्तर द्या काय असं देव देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती पण ते नाही तीनशे तीन टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर फोकाट राखायचे मी माहिती घेतली हो राग कस काय उचलत ते म्हणले डायरेक्ट पिस्तोल अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका कौली नाही अशा प्रकारची भाषा ढिसकावची भाषा त्या ठिकाणी होते काय करीन चार लोक काय करतील पन्नासिक लोक जर बंगाट होऊन पिस्तोल हे घेऊन अ राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मल ला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याचं चा उत्तर काय मग पंकोताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊचं घर वर आहे पंकुताईंच घर खाली खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकोताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागत सगळे झंटा भंटायटम उधर है आणि हा सगळा झंटा फंटायटम कोण संबित होता आका वाला नाव घेत हे आणतो तुम्ही आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकजा ताई म्हणले भाड्याने दिली म्हणजे मंत्रिपद मी तर आत्ता म्हणतोय त्या स्वतः म्हणल्यात भगवान गडावर स्वतः मानल्यात भाड्याने दिल्या म्हणले मंत्रीपद यांनी निस्त डीपीडीसीच भाड्याने नाही दिली पालकमंत्री पदच भाड्याने नाही दिलं राज्याच हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिलं होय आपलं ऊस तोडीशी संबंध आहे ते हेच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजारच आला आजकाल आमचं बी कवसा टाकलंच होत त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं पण उलिस प्रेशर येत गेला का कुठे माग काय बघत माझ म्हणणं चाळीस लाखापैकी नऊ लाख करारच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हते खरंय का खोट काहीतरी ओस थोड्या हात हात असत करोन कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करून करोना कहाणी नाही म्हणत करोना कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करोन कहाणी म्हणतोय करोन कहाणी करोना कहाणी तर रोज माझी माय बावली ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचे लय हाल चाललेत रे मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीच राख मुलो दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काही बोलत नाही वाळू बिंदल आणि दहिफळे नावाचा एक कोणीतरी प्याय शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं का खोटं एवढं सांगा शिरसाळ्याचं काढ शिरसाळ्याचा दही फळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा वाटतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष माझा नाही ना मुंबईचा नाही हो मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे अस <laughs> वाढवा पक्ष सारख्या आण पक्ष वाडा अरे अख्या तीनशे ट्रक दहफ्याच्या मार्गा दर्शना पाचशे ट्रक दयफळ्याच्या मार्ग इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोप नाही तर कोण कटुंब <laughs> दही पळेच पिस्तोल लावतोय अरे काय तारा काय अवस्था कुणीकडे नेली आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला ऐक ना येत असतील ना शिरसाळ्याचे कोणी तर अरे उठण उभारा ना मर्दा असलं तर उप गणपत पाटलाचा माओ जो असला तर उभं राहू नको यांनी चौदाशे एकर गाड जमीन हालली सगळे बार्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हल्ली आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की भाजी आजो अर्धे स्मशान स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाचं उठून लावलं पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुले भस्कर तोडली अजून बडे मिल्ट्री मॅन बडे हा तर लंजेरी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हाकलून लावलं बडे अगो ते म्हणतात मी मिल्ट्री मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिलिट्री मानाबद्दल स्वाभिमान असावा हो लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी आहेत शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नाव वा घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उपसून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात ईट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे अशा तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ अनि छोटा होतो यांच्या आशीर्वादाने आहे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणारे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा जी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीच्या तिथे ॲक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्याबाबत हो, तुम्ही जाणटी वेवाल्यावर तुमच्या पाया पडतो लाका खालचं दाखवा तुम्ही वरच दाखवा ऐस वैस ऐस हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं सरपंच पदाहून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रापर फरलेला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा शिवाय तुम दवाखानं इधर नाही टाळू शकते मानसा की सेवा नाही सकते ऐसा इनका राज है आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमध्ये जाऊ जा संगीत दिघोळे अरे लिहिले मी मिया थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फळ काका गर्जे पांडरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरीज करा अकरा अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं आणि वैशिष्ट्य असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन पर परवीचा पॅटर्न पोराव तुम्ही शिकून घ्या आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती बर का आकांचं तर लय बाहेर यायला लागले परळी इथं आकाची जमीन मांजर सुंब्याला हिथ जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचं पावायचं आणि ते नसते का स्विमिंग पूल टाकायचा आहे आणि जमिनी कोणाच्या बी उकरट त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अडल हिटलरला सुद्धा नव्हती नवीन अडल फिटलर तयार झाला का काय भेट जिल्ह्यात नेमकं काय झाले अत्यंत बेकारी अध्यक्ष मांजर संभा खिमरी सिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमीन आहे आताची इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता इथं संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथं झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षांमध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला संघाला गेलाय सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप भायान आम्ही गेले कोर्टात हाय क्वार्ट हिंदू हिंदू बी हा संदीप भाई गया गळा उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडन ते सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकर जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभं राहण्याची आवश्यक <प्राव> फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा वर उभे राहा आणि यांना बिनभाड्याच्या खोलूत घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र